खांदा कॉलनी येथे जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटक यांच्यावर अतिरेक्यांकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने निषेध विराट मशाल मोर्चा काढण्यात आला.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आज पनवेल, नवीन पनवेल खांदा कॉलनी या परिसरामध्ये मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काश्मीरमधल्या पहलगाम या हल्ल्यामध्ये जे सव्वीस निरपराध एकेकाला गोळ्या झाडून मारले गेले, त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मशाल मोर्चा काढण्यात आलेला होता. या देशामधल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आज पाकिस्तानच्या करवी करण्यात आलेल्या या कृत्याच्या संदर्भामध्ये प्रचंड चीड आहे, संताप आहे आणि लवकरात लवकर याचा बदला या देशाचं सरकार, माननीय मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही यांची आमच्या मनामध्ये खात्री आहे. मात्र अशा पद्धतीची ही निर्घृण हत्या करणारे लोक हे या पृथ्वी तलावर कुठे राहता कामा नयेत आणि त्यांना समर्थन देणाऱ्या प्रवृत्ती यांचा सुद्धा समूळ नायनाट केला गेला पाहिजे. यासाठी आम्ही या जागरूक राहिलं पाहिजे म्हणून हा मशाल मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाला मी धन्यवाद देतो. खरं तर ज्या पद्धतीनं हल्ला केला गेला याची याची निर्भत्सना संपूर्ण जगातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या देशातल्या नेत्यांनी केलेल्या, वेगवेगळ्या राज्यसत्ताच्या नेत्यांनी केलेल्या आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं की तो मुस्लिम धर्मीय नाही या प्रत्येकाची हत्या केलेली आहे, तो हिंदू धर्मीय आहे या प्रत्येकाची हत्या केलेली आहे. आणि एका अर्थानं या देशाच्या सरकारला तुम्ही जे करताय त्याला हे आमचं उत्तर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. पण आमचं सरकार हे समर्थ आहे, निश्चितपणाने याला उत्तर दिलं जाईल याची आम्हाला खात्री आहे. मात्र आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरामध्ये आम्ही जागरूक असलं पाहिजे. हा खरं तर याच्यातून आम्ही धडा घेण्याची आवश्यकता आहे. तो धडा जर अजूनही घेणार नसलो तर आमच्यासारखे दुर्दैवी आम्हीच.